कुठल्याही देशाच्या नौदलाची ताकद ही त्या देशाची युद्धनौका असते. भारतातही अशीच एक युद्धनौका गेल्या एकोणतीस वर्षांपासून सेवा देते. सर्वात जुनी आणि महाकाय असलेली ही युद्धनौका आता निवृत्ती घेणार आहे.
आयएनएस विराट जगातली सर्वात जुनी विमानवाहू युद्धनौका आता सेवेतून निवृत्त होतेय. तब्बल एकोणतीस वर्षांच्या सेवेनंतर ही युद्धनौका आता नौदलातून सहा मार्चला निरोप घेणार आहे.
Virat पे जिन लोगों ने सर्विस की है, बोथ नौसैनिक और अधिकारीगण, सब लोग इसमें शामिल होंगे. वो काफ़ी लोग रिटायर हो चुके होंगे और वो सारे देश से, देश के अलग अलग राज्यों से, अलग अलग शहरों से इसमें पार्टिसिपेट करने के लिए आएंगे.
आयएनएस विराटनं भारतीय नौदलात सामील होण्याआधी ब्रिटिश नौदलातही सेवा दिली आहे. अठरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसाठमध्ये H M S Hermes British नौदल म्हणजेच रॉयल नेव्हीत दाखल झाली. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये अर्जेंटिना आणि युकेमध्ये झालेल्या फॉल्कलँड युद्धात एच एम एस हर्मिसची प्रमुख भूमिका होती. एप्रिल एकोणीसशे शहाऐंशीमध्ये एच एम एस हर्मिसची भारताकडून खरेदी आणि युकेच्या प्लायमाउथ कंपनीकडून दुरुस्ती करण्यात आली. दोन मे एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये H M S Hermes I N S Virat नावानं भारतीय नौदलात दाखल झाली. आयएनएस विराटवर एकाच वेळी अठरा लढाऊ विमानं उभी करण्याची क्षमता आहे. आयएनएस विराटचं वजन अठ्ठावीस हजार पाचशे टन इतकं आहे. हेच वजन खेचण्यासाठी शहात्तर हजार हॉर्स पॉवर क्षमतेचं टर्बाईन आयएनएस विराटवर लावण्यात आलंय. आयएनएस विराटवर एकाच वेळी सातशे पन्नास सैनिकांच्या राहण्याचीही व्यवस्था आहे.
हमारे ऑपरेशन जुपिटर के नाम से जो I P K F operation चल रहा था, उसके दौरान इसका एक बहुत बड़ा योगदान रहा था. इसने फ्लीट को प्रोटेक्शन देके और आर्मी के मूवमेंट का भी में भी काफ़ी अच्छा हिस्सा लिया था. इसके अलावा ऑफ पराक्रम के वक्त भी इसने बहुत ही एक ज़रूरी भूमिका निभाई है.
निवृत्तीनंतर आयएनएस विराटचं संग्रहालय म्हणून त्याचा सांभाळ व्हावा असं बोललं गेलं. मात्र महाकाय युद्धनौकेचा सांभाळ करण्याचा खर्च अधिक आहे. म्हणूनच कुठल्याच राज्यानं सध्या तरी आयएनएस विराटबद्दल अंतिम निर्णय घेतलेला नाहीये. त्यामुळं आयएनएस विराटचाही आयएनएस विक्रांतप्रमाणे शेवट होईल का ही भीती कायम आहे. मृत्युंजय सिंग, ABP Majha, Mumbai.